मंगळवार 2 जुलै 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आज तुम्हाला बढती मिळू शकते. लोक लवकरच तुमच्या कल्पनांनी प्रभावित होतील. सरकारी कामात यश मिळेल. वैवाहिक जीवनात येणारे अडथळे दूर होतील. सहकाऱ्यांकडून सन्मान मिळेल. वृषभ राशी. आज तुमचे आरोग्य कमजोर राहील, परंतु परिस्थिती हळूहळू तुमच्यासाठी अनुकूल होईल. कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील. ध्येय गाठण्याचा निर्धार असेल. सहकाऱ्यांच्या तुलनेत तुमची कामगिरी उत्कृष्ट असू शकते. मिथुन राशी. आज आरोग्याची काळजी घ्या. वैयक्तिक अडचणी दूर होतील. काही अवघड काम पूर्ण झाल्यावर मन प्रसन्न राहील. गॅस आणि ॲसिडिटीची समस्या असू शकते. समाजात तुमची प्रशंसा होईल. कर्क राशी. मनोबल आज उंच राहील. व्यवसायात परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते. कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी ज्येष्ठांचा सल्ला घ्या. सिंह राशी. आज कौटुंबिक कार्यक्रम पुढे ढकलले जाऊ शकतात. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. कोणाच्याही चिथावणीने वागू नका. इतर दिवसांच्या तुलनेत दिवस काहीसा कमजोर असेल. कन्या राशी. आज शत्रूंपासून सावध राहा. गॉसिपचा बळी होऊ शकतो. तुमच्या व्यक्तिमत्वात तीव्र आकर्षण असेल, यामुळे तुम्ही लोकप्रिय राहाल. खर्च करण्यापूर्वी तुमचे बजेट लक्षात ठेवा. घसा खवखवणे, ताप यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. तूळ राशी. आज तुम्हाला नवीन कामांमध्ये रस असेल. मित्रांसोबतच्या नातेसंबंधांची तीव्रता वाढेल. संध्याकाळी सहकाऱ्यांशी महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करा. लोक तुमचे म्हणणे गांभीर्याने घेतील. बुद्धिमान लोकांच्या भेटीगाठी होतील. कामाच्या ठिकाणी कामगिरी उत्कृष्ट राहील. वृश्चिक राशी. व्यावसायिक सहलींचा फायदा होईल. इतरांची काळजी करून आपला वेळ वाया घालवू नका. सर्जनशील कार्यात तुमचा वेळ आनंददायी असेल. वैवाहिक जीवनात मधुरता राहील. धनु राशी. आज मानसिक स्थिती नकारात्मक राहील. तुमच्या हितचिंतकांवर विनाकारण संशय घेऊ नका. जास्त धावणे टाळावे. पैशाच्या बाबतीत समस्या उद्भवू शकतात. आळसात वेळ वाया घालवू नका. नवीन प्रकल्पांमध्ये यश उशिरा मिळेल. मकर राशी. आज लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. इतरांच्या कामात ढवळाढवळ करू नका. काही नातेवाईक घरात येऊ शकतात. व्यवसाय करणाऱ्या लोकांना व्यवसाय वाढवण्याची संधी मिळू शकते. नवीन व्यावसायिक संपर्क विकसित होऊ शकतात.
कुंभ राशी. तुम्ही आजच्या उत्सवात सहभागी व्हाल. तुमच्या व्यवसायात गुंतवणूक करण्यासाठी बाह्य गुंतवणूकदार येऊ शकतात. थांबलेले काम पुन्हा सुरू होईल. विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतील. मीन राशी. आज तुम्ही संयम आणि संयमाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावे. इतरांच्या सल्ल्याकडे जास्त लक्ष देऊ नका. संध्याकाळी तुम्हाला खूप हलके वाटेल. तणावमुक्त राहाल. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.